हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आज एकदम छान असा मस्तीचा आणि खूप असा वेगळा व्हिडिओ तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम आपण स्वामींचं आणि आपल्या सर्व देवी देवतांचं छान असं मस्त दर्शन घेऊ आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ खूप असा वेगळा होणार आहे पहिल्यापेक्षा, खूप मस्तीचा आणि खूप साऱ्या अशा गोष्टींनी भरलेला आजचा व्हिडिओ आहे.
अक्षरशः एवढा भरला आहे ना, पूर्ण घरामध्ये आता काळोख झाला. तर या गोष्टींकडे इग्नोर करा, कारण आत्ताच मी लालबागवरनं आलो आहे. लालबागच्या घरावर गेलो होतो मी आणि मम्मी. तर तिचं ते सामान आहे आणि पूर्ण असा काळोख झाला आहे घरामध्ये. म्हणजे बाहेरचं वेदर पण तुम्हाला दिसत असेल, पूर्ण असं काळसर आता फोनच्या ह्याच्यामुळे ते तुम्हाला सफेद सफेद दिसतंय. एक मिनटं, हे बघा किती काळोख झाला आणि लिटरली ते ही ओरडते. आणि माझ्याकडे आता आहे ना खरंच, म्हणजे उद्या माझं गुरुवार आहे आणि माझ्याकडे फुलं पण नाही आहेत, थोडीफारच फुलं आहेत. आणि आज देव पण तुम्हाला दिसणार आहे, फक्त देवघरात दिवा दिसतोय. आणि आता ही ओरडते इथे राणी. पूर्णच्या पूर्ण काळोख झाला. अक्षरशः किचन पण बघा असं काळोखातच दिसतंय. मी मुद्दाहूनच लाईट्स काढल्या, उगाच लाईट्स नाही ठेवल्या मी. आणि आता पावसाची, अरे बापरे, पंखा बंद केला मी. आणि पावसाची सुरुवात सुरू झाली. तर मला मनिताचं जरा टेन्शन वाटतंय, कारण ती गेली आहे बाहेर आणि आमच्या पोरीकडे छत्रीसुद्धा नाही आहे. आता हे अनपेक्षित एवढं सगळं भरलंय ना, तर छत्रीचं काय लक्षात नाही राहणार. आता बघू ती कशी येते, कॉन्टॅक्ट वगैरे करेल. पण पूर्ण लिव्हिंग रूममध्ये असा पूर्णच्या पूर्ण काळोख वाटतोय आणि असं भारी फील होतंय ना, पावसाळा येतोय. तर एक सेकंड तुम्हाला मी इकडनं सुद्धा हे दाखवतो बघा. ओ my God, हवा बघा, लिटरली ते समोरचं झाड बघा.
आमच्या राणीला काय मज्जा येत असेल, बाकी काय. खूप हवा आली आहे, जोर जोरात हवा आली आहे. नशीब आम्ही आता मगाशीच आलो होतो. मी अक्षर 10-15 मिनिटं झाली असतील घरात येऊन आणि हा असा भवंडर इथे चालू झालाय. सध्या मी विदाऊट व्हॉइस ओव्हरचे व्लॉग्स बनवायचं बघतो. आणि मम्मी पण आता हातपाय धुवून आली आणि इथे हा सगळा तिचा पसारा आहे, तो पण आता आवरायचा आहे. हे उलनचं काय काय काढलं आणि आता हवा तर इतकी जोरात सुटली, सगळे पळतायत पटापटा. हे बघा तुम्ही, हवा बघा किती जोरात सुटली, पाऊस पण पडला. हे बघा किती जोरात. राणीला आतमध्ये घेतलं पाहिजे आता, कारण खूप जोरात पाऊस येईल ना तर बिचारी घाबरेल. ते समोरचं झाड बघा तुम्ही. हे माझं एक फुल पण गेलं झाडाचं उडून खालती. झाड पण छान मस्त. अरे एवढा सुंदर वाटतंय. मगाशी खूप आवाज पण येत होता, म्हणजे धडधड असं वाजतं ना, आपल्या लहानपणी आपल्याला सांगायचं म्हातारीने काठी वाजवली, तो प्रकार. आणि ते मी झाड छान एक सर्वाईव्ह केलंय, कसं दिसतंय. मी त्याचे लीव्स कट केले आणि त्यांना ह्या मातीमध्ये म्हणजे ह्या कुंडीत मी तिला लावलं आणि ते खूप छान सर्वाईव्ह झालंय. आणि मला तर खूप खरंच टेन्शन आले, कारण स्वामींचा उद्या गुरुवार आहे आणि माझ्याकडे फुलंसुद्धा नाही आहेत आणि अशा वातावरणामध्ये मी तरी बाहेर जाऊ शकणार नाही, काही रिस्क मला तरी नाही घ्यायची, कारण खूप हवा सुटते. परत दादरला जाईन, दादर तसं जवळच आहे पण तरी पण. तर मग आता छान पाऊस पडतोय, मी तुम्हाला दाखवलं. अजूनही सेम वेदर आहे, तसंच्या तसं आहे सगळं. आणि मम्मी तिचा सगळा पसारा काढून बसली होती काय काय. तर मी आता खालती गेलो आणि छान असं मस्त मॅगी घेतली, मॅगीचा मसाला घेतला, हे लेस हवं होतं मनविताला म्हणून ते लेस घेतलं. आणि मला तिथे ना असं छान खालतीच आमचं स्टॉल आहे चायनीज भेलचा. आम्ही काय रेग्युलरली खात नाही, कधीतरीच खातो. आता मला दिसलं म्हणून मग मी ते घेतलं. मनविताला मी कमीच दिलेलं आहे, कारण तिला डॉक्टरने अवॉइड केलंय सांगितलंय, कारण तिचं स्टमक पेन होत होतं, तर म्हणून तिला अवॉइड करायला सांगितलंय.
नाही.
मग हे सगळं माझं आहे. मम्मा तुला हवी आहे चायनीज भेल?
नको मला.
का ग, का ग, खा ग.
मी नाही खात.
मॅगी आपण किती वाजता बनवू? दिवाबत्ती झाली ना की मॅगी बनवू. आता 5:30च झालेत.
म्हणजे एवढं लेट?
दिवाबत्ती झालं, आता हे खाणार ना? ओके बनवूया, थांब पहिलं हे.
6, 6:15 वाजता.
राणीचा आवाज येत असेल ना तुम्हाला? राणी. कधीतरी चालता काहीच, कारण फ्रेंड्स <laughs> मीच काय बोलतो ते मला समजत नाहीये. आता पाऊस एवढा आहे ना, असं असं
नमस्कार म्हणजे असं म्हणून मंडे मंडे.
छान बनवले त्याने, गोड पण नाही, मीडियम आहे.
हम्म. हम्म.
आणि आम्ही तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो, हे मी सारखं खात नाही. आता कितीतरी महिन्यांनी आता आपण घेतली असेल ना ही, ते पण मी
मला वाटतं 2.5-2 महिन्यानंतर खातोय आम्ही.
हा, आणि ही खरी गोष्ट आहे, आम्ही हे आताच नाही करत आहे, ही खरी गोष्ट आहे.
छान झाली.
थंड थंड आम्ही खातो आहे मॅगी.
हा, गरम गरम, ते पण थंड आली हिच्यामुळे. आणि इथे छान अशी टेस्टी मी मॅगी बनवली, टेस्टी टेस्टी. आणि मी 7 कोक घेतलंय, मनविताला नाही दिलं.
माझाच होता खोक तो. खोक मध्ये कोक.
धड दुसरी, अरे यार माझी दुसरी बॉटल होती, तुझं चंपावाल्या पप्पाने आणले.
अच्छा, हा हा, मग आणायचं ना माझा चंपा पण, जा घेऊन ये.
2 बॉटल मध्ये. मी कशाला आणू, तुझं तू आणून खा. तेवढी मॅगी मी बनवली. स्टार्ट. बघूया पहिली कोण फिनिश करते. आउटस्टँडिंग.
सॉरी, माइंड ब्लोईंग झालं, माइंड ब्लोईंग.
यात मी बऱ्याच काय काय मसाले घातले.
खरंच खूप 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 छान झालेली आहे.
मटारची कमी वाटते मला यामध्ये. ही का ओरडते एवढी?
खूपच छान झाली आहे.
मम्मीचं खाऊन झालंय. एक सेकंड.
तू रेसिपी शेअर केली आहे?
हिचं खाऊन झालंय, हिची प्लेट पण खालती आहे. खाऊन झाले तिचं. नाही केली मी तुमच्या सोबत शेअर, पण एकदा नक्की करेन परत.
ही नक्की करायला पाहिजे, ते खूपच टेस्टी झाले.
नेक्स्ट बटर घातलंय मी यामध्ये किती. म्हणून ते बघ ना, दाटसर दिसतं असं, टेक्स्चर याचं असं दाटसर आहे.
पण टेस्ट नाही लागत एवढा बटरचा.
मला चांगलं बटर आहे मी डीमार्ट मधून घेतलं होतं.
आमचं ते बटर स्वस्तात मस्त असं आहे.
कृष्णाचं जप पण लावलंय.
अमेझिंग आहे, अमेझिंग.
यावर्षी पहिल्यांदा पहिला पावसाळा एवढा चांगला अनुभवला मी.
काय काय खाल्लं आपण?
चायनीज भेल खाल्ली, त्याच्यात ब्ल्यू लेस खाल्लं, त्याच्यात मॅगी खाल्ली.
पहिले चकली खाल्ली, ती राईस वाली चकली खाल्ली सगळ्यात आधी आम्ही. आज आम्ही पार्टी करतो, आमची पार्टीच पार्टी चालू आहे.
आता खायचं. आता आम्ही सुस्त होणार, देवाबत्ती करणार, नामस्मरण करणार आणि सुस्त होणार.
आमचा पहिला पोटोबा मग विठोबा असं चालू आहे.
तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना व्हिडिओ आजचा आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.